भारत आणि सुंदर. मित्रांनो, छोटा लक्षा मोठा लक्षा या जोडीने बंदीच्या आधी एक काळ गाजवला होता आणि सप्तहिंद कसं ही जोडी झाली होती. आणि त्यानंतर जर कोणती जोडी सप्तहिंद कसं झाली असेल तर म्हणजे भारत आणि सुंदर. या जोडी मित्रांनो बरेच मैदान गाजवले आहेत. या जोडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला आहे आणि बऱ्याच दिवसानंतर ही पुन्हा एकदा जोड एकत्र येते 23 जुलैला मोरगाव मैदानात. नक्कीच या संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा पूर्ण होईल. पण मित्रांनो, या मैदानात आता जो नंदी महाराष्ट्र गाजवतोय, महाराष्ट्र नव्हे तर जगभरात ज्याला देव म्हणून ओळखलं जातोय, असा बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी महिंद केसरी बकासुर येणार का? मित्रांनो, हे मैदान ओपनच आहे आणि नक्कीच बकासुर या मैदानात येऊ शकतो. बघूया, जर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेनच. पण सध्या तरी अपडेट आहे की बकासुर 20 तारखेच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि जर बकासुर आला तर बकासूरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, सांगण्यात येतं आहे की बकासूरसोबत आपल्याला लखन पाहताना दिसेल. बघूया, या मैदानासाठी भारत आणि सुंदरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं, पण भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.